तुमची थोडी गैरसोय झाली आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आजच्या या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणारे नवाब मलिकजी, प्रताप पाटील चिखलीकर, भास्करराव पाटील खतगावकर, संजय बनसोडे, सतीश चव्हाण, सुभाषराव साबणे, अनेक मान्यवर आहेत. मी आता सगळ्यांची, मिनलताई, आमचे शिवराज पाटील होटाळकर, वैशालीताई, प्रवीण, वसंत, सगळ्यांची नावं घेत नाही. थोडीशी आज आपली गैरसोय झालेली आहे. अचानक महाराष्ट्रामध्ये परतीचा पाऊस हा सुरू झालेला आहे आणि मला संध्याकाळी पाऊस येण्याची शक्यता आहे असं सांगितलेलं होतं. खरं तर आज मी आपल्या उमरी परिसरामध्ये आणि देगलूर परिसरामध्ये येण्यामागचं कारण म्हणजे आपले लक्ष्मीकांत पदमवार, उज्ज्वलाताई पदमवार, वंदनाताई कांबळे, आसिफ पटेल, मधुकरराव नारलावार, विवेक केरूरकर, मलंग रेड्डी चिंतलवार, बालाजी टेकाळे, राहुल देगावकर अशा असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी सगळ्यांची नावं घेत नाही, परंतु एक आगळा वेगळा कार्यक्रम हा इथं झालेला आहे. तसं बघितलं तर देगलूरची भूमी ही मराठवाड्याची पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे आणि या पवित्र भूमीमध्ये वारकरी संप्रदायाचे महान संत धुंडा महाराज देगलूरकर यांचा जन्म झाला आहे. त्यांच्या पक्षात हबप चंद्रशेखर महाराज देगलूरकर आणि हबप चैतन्य महाराज देगलूरकर यांचा वारसा सक्षमपणे तुम्ही सगळ्यांनी पुढे चालवलेला आहे. देगलूरच्या या भूमीमध्ये संत चुडामणी महाराज आणि मस्तान शाह वली यांच्यापासून हिंदू आणि मुस्लिम ऐक्याची एक परंपरा ही सातत्याने जोपासली गेलेली आहे. हजरत शाह जियाउद्दीन यांच्या 700 वर्षे जुन्या दर्ग्यातून सामाजिक ऐक्याचा संदेश हा संपूर्ण भागाला दिला जातो. देगलूर हे खरं तर धर्मनिरपेक्षतेचं आणि बंधुभावांचं आणि सामाजिक सलोख्याचं प्रतीक आहे आणि आज या शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार अधिक वेगाने विस्तारतोय, याचा मला मनापासूनचा आनंद आहे. मराठवाडा मुक्ती संग्रामातील हुतात्मा वीरांना, स्वातंत्र्य सैनिकांना मी या निमित्तानं अभिवादन करतो. मुक्ती सैनिकांच्या कुटुंबियांच्या प्रती कृतज्ञता देखील व्यक्त करतो. आज ज्यांनी ज्यांनी पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या सगळ्यांनी मागच्या काळामध्ये आम्हा लोकांच्या बरोबर काम केलेलं आहे, त्याच्यामुळं त्यांची विचारधारा आणि आमची विचारधारा काही वेगळी नाही आहे. सुरुवातीला सांगितलं खतगावकर साहेबांनी, प्रतापरावांनी, तसंच शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारेनी आम्ही सगळ्यांना पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय, बेरजेचं राजकारण करतोय. आपल्याला सगळ्यांना धर्मनिरपेक्ष आणि सगळे धर्म असतील, पंथ असतील, प्रांत असतील, त्याच्यामध्ये जातीय सलोखा ठेवायचा. एकमेकाचा दुस्वास करून समाज पुढे जाऊ शकत नाही. एकमेकाच्या बद्दल गैरसमज निर्माण करून त्याच्यामध्ये विकास होऊ शकत नाही. जातीय सलोखा ठेवणं हे तुमचं माझं प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि देगलूरकरांनी नेहमीच त्या गोष्टीला प्राधान्य दिलेलं आहे, हे कुणी नाकारू शकत नाही. उद्याच्या काळामध्ये जिल्हा परिषद, तालुका पंचायत, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत. आत्ताच दिवाळी झालेली आहे, आता नवीन वर्ष सुरू होत आहे. ते नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं जावं अशी शुभेच्छा देतो. परंतु त्याचबरोबर या पावसामुळं अतोनात महाराष्ट्रातल्या माझ्या बळीराजाचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसानाची मदत म्हणून आम्ही 32,000 कोटीचा पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि ते पैसे प्रत्येकाच्या डीबीटीला अकाउंटला कसे जातील याबद्दलचा प्रयत्न केलाय. आज अनेक माझ्या सहकाऱ्यांनी, मान्यवरांनी मला वेगवेगळ्या प्रकारची निवेदन दिली. काही मंत्रालयातली आहेत, काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकल्पाची आहेत, काही त्याच्यामध्ये आमच्या मार्केट कमिटीची आहेत, अशी वेगवेगळी निवेदनं आहेत. मी जरूर उद्याच्याला रात्री मुंबईला जाणार आहे. त्याच्यामध्ये सोमवार मंगळवारी त्या निवेदनाच्या बाबतीमध्ये ज्यांना काही सूचना द्यायच्यात, जे काही काम करायचंय ते काम करण्याच्या करता मी आणि माझे सगळे सहकारी तुमच्या करता मदत करतील याबद्दलची ग्वाही मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना या निमित्तानं देतो. कुठल्याही क्षणी निवडणुकीची आचारसंहिता लागेल. आता नव्या जुन्यांचा वाद न घालता आपण सगळ्यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये त्या देगलूरचं वातावरण कसं चांगलं राहील त्याच्यामध्ये अनेक नांदेड जिल्ह्यातल्या दिग्गजांनी पक्षप्रवेश केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही वाढतीये. आज तुमच्या असंख्य कार्यकर्त्यांच्यामुळं, नेत्यांच्यामुळं, माजी नगराध्यक्षांच्यामुळं, माजी उपनगराध्यक्षांच्यामुळं, काही नगरसेवकांच्यामुळं निश्चितपणे अधिकची ताकद आपली वाढणार आहे. तुम्ही काळजी करू नका. मगाशी प्रतापरावांनी बोलत असताना, स्वतः भास्कररावांनी बोलत असताना, लक्ष्मीकांत पदमवारांनी बोलत असताना काही महत्वाचे प्रश्न मांडले. सुभाष सामनेंनी पण मला मुंबईमध्ये भेटून काही इथल्या प्रश्नाच्या संदर्भातली जाणीव करून दिली आणि त्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्या करता आम्ही शब्दाचे पक्के आहोत, आम्ही दिलेला शब्द पाळणारे लोक आहोत. त्याच्यामुळे आपण काळजी करू नका.
शेवटी महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे. मग मराठवाडा असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, उद्याच्या काळामध्ये हा माझा बळीराजा जो अडचणीत आहे त्याला पुन्हा आपल्याला उभं करायचं आहे आणि ते उभं करत असताना त्याला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन द्यायची नाही. वेगवेगळ्या प्रकारच्या जे प्रसंग येतील त्या प्रसंगामध्ये माझ्या बळीराजांनी एकटं समजू नये. महायुतीचं सरकार त्याच्या पाठीशी आहे, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. आम्ही पण शेतकरी आहोत, शेतकरी हे तुमची माझी जात आहे, त्याच्यामुळे आपण कधी एकमेकाला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या बाबतीमध्ये अंतर देणार नाही, त्याबद्दलची ग्वाही मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. आज आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये देगलूर तालुक्यासह नांदेडमधले अनेक मान्यवर कार्यकर्ते त्यांनी जो पक्षप्रवेश केलेला आहे, नेत्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे, त्याबद्दल मी समाधान व्यक्त करतो. आणि एकंदरीतच या देगलूरच्या भूमीत संत चुडामणी महाराज यांचं जे काही वास्तव्य होतं आणि हिंदू मुस्लिम ऐक्याची मस्तान शाहवली यांच्यातनं जो काही एक वेगळा मेसेज गेलाय, तो मेसेज पुढच्याही पिढीनं तो वारसा पुढं चालू ठेवण्याचं काम केलं पाहिजे. त्याबद्दल आमची सगळ्यांची साथ तुम्हाला सगळ्यांना राहील याबद्दलची ग्वाही देतो. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येणारी देगलूर नगरपालिका असेल किंवा इथली जिल्हा परिषद तालुका पंचायत असेल, ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या ताब्यामध्ये देण्याच्या करता आपण आपलं काम करावं. तुम्ही तुमची यो व्यवस्थितपणे निर्णय दिल्यानंतर तुमच्या विकास कामाला निधी देण्याच्या करता मी अर्थमंत्री म्हणून कुठं कमी पडणार नाही, त्याबद्दलचा विश्वास मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना देतो. आणि पुन्हा आज आपल्या सगळ्यांची रजा घेतो. पावसामुळे गैरसोय झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण हरकत नाही, पुन्हा पुढच्या कुठल्या कार्यक्रमाला येईल आणि त्यावेळेस विस्तृतपणे तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न आम्ही लोक करू, अशा प्रकारची खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद दादा. आमच्याशी आपण देगलूरकरांशी आपण या ठिकाणी सुंदर आपण या ठिकाणी हितगुज केलात, आम्हाला मार्गदर्शन आपण या ठिकाणी दिलं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आपण आपली टीम, निश्चितच ही देगलूरची टीम आपल्या पाठीशी सदैव राहील, यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. यानंतर मी आभार प्रदर्शन सादर करण्यासाठी आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष आदरणीय देवेंद्र बालाजीराव मोतेवार यांना विनंती करतो, कृपया आपण आभार सादर करावा.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रीय अध्यक्ष या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं त्याबद्दल त्यांचे पण आभार मानतो. या कार्यक्रमासाठी.